श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपण प्रत्येकजण swamicharitrasaramrut हा ग्रंथ वाचत असतो, पण आपल्याला त्यासोबत काही नियम पाळणे देखील गरजेचं आहे. आपण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवासाठी पूजा प्रार्थना करत असतो, तसेच स्वामींची आपण पूजा प्रार्थना करत असतो, स्वामींचे पारायण करत असतो. स्वामींची पूजा आपण घरातून किंवा मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन करत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण व श्री स्वामीचरित्र सारामृत वाचताना देखील काही नियम आहेत. हे नियम पाळणे देखील खूप गरजेचं आहे. ते कोणते नियम आहेत, ते कशा पद्धतीने आपण पाळायचे आहे, याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपण प्रत्येकजण सेवा करत आहोत, तर या सेवा करत असताना आपण हा नियम पाळणे गरजेचं आहे. किंवा तुम्ही अगदी दत्त जयंती असेल किंवा तुम्ही रेग्युलर जरी swamicharitrasaramrut 9 गुरुवार किंवा 11 गुरुवार करत असाल तरी पण तुम्ही हा नियम पाळायचाच आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्णब्रह्म आणि अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण swamiseva ही स्वामी महाराजांना सर्वसाक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा swamiseva करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असते तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही swamicharitrasaramrut वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी swamicharitrasaramrut वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम हा पाळायचाच आहे. हा आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामीचरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणे शक्य नसेल तर आपण हे सारामृताचे वाचन करून पठण करून काहीही फायदा नसतो आणि हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृत समान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या पण अडीअडचणी असतील, संकटे असतील, त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला ही अडीअडचणी संकटे सोडवायची असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी swamicharitrasaramrut हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथ एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहे. परंतु आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी आपण कोणी कशामध्ये सांगितलं जातं की याची 7 पारायण करा, फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा असे वाटत असेल तर आपल्याला पारायण करायचं असेल तर आपण ही 7 पारायण केले तर गंभीर आजार देखील बरा होत असतो. तसेच आपल्याला वाटत असते की आपल्या मुलांना देखील अभ्यासामध्ये यश मिळावं, परीक्षेत यश मिळावं, तसेच त्यांना नोकरीमध्ये देखील यश मिळावं. मग आपल्याला त्यांचा जर रिझल्ट चांगला बघायचा असेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचे 7 पारायण देखील करू शकता. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आई वडिलांनी, कोणीही केलं तरी चालतं. म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडील सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर त्या विद्यार्थी करत असतील म्हणजे आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, तर त्यांना करू द्या. जर तुमचा विवाह हा जुळून येत नसेल किंवा मुलांचा विवाह हा जुळून येत नसेल, निर्विघ्नपणे विवाह पार पडावा असे वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्याच्यानंतर नोकरी मिळण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळण्यासाठी सुद्धा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत केले तरी पण चालेल, तरी पण त्याचा खूप चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण 7 पारायण करायचे असतात. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याच्याबरोबरच आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात का किंवा कोणते नियम पाळले पाहिजे का, तर हो, असे काही नियम आहे जे आपण पाळायलाच हवेत. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. माणसाने इतकं मोठं पाप केलेलंच नाही, पण आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असेल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा फरक कधीच मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही देवपूजा करत असाल, कितीही देवदेव करत असाल, पण जर आपण मांसाहार करत असाल तर त्याचा थोडासुद्धा फायदा आपल्याला हा होत नाही. तसंच आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला ही पारायण करते किंवा नित्यसेवा करते की रोज 3 अध्याय ती वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर रोज मांसाहार होत असेल, रोज म्हणजे बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे जे पण आठवड्यातून जे पण खाण्याचे वार येतात त्या वारांमध्ये प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल, काहीतरी बनवलं जात असेल अशा पद्धतीचं, तर त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नये. कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामीचरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडेल. तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता प्रत्येकाला इच्छा असते की आपले दुःख कष्ट दूर व्हावे.
किंवा मग स्वामींची आपल्या हातून सेवा व्हावी म्हणून आपण हे स्वामीचरित्र सारामृत पठण करत असतो, वाचन करत असतो. मग अशा वेळेस तुम्ही गुरुवारच्या दिवशी पूर्ण स्वामीचरित्र सारामृतचं एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल, आता तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवडाभरामध्ये एक पारायण करत असाल तर त्याच्यापेक्षा फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. आपण रोज देखील स्वामीचरित्र सारामृत पठण करू शकता, पण जर घरामध्ये मांसाहार होत असेल तर अशा वेळेस आपल्याकडे देखील पर्याय नसतो. त्यामुळे तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत पारायण करावे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, आपल्याला गुरुवारी कोणतीही सेवा करायची असो पण आपल्याला बुधवारच्या रात्री देखील मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. सात्विक अन्नच आपण ग्रहण करायचे आहे. जर आपण असे केले तर आपली पूजाही सफल ठरत असते. तसेच जेव्हा आपण पूजा सेवा करत असतो तेव्हा आपण काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा चुकूनही करायची नाही. काळा रंग हा शुभ कार्यामध्ये वर्ज्य असतो. मग आपण लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करू शकतो. ती पूजा नेहमी फलदायी ठरत असते. तसेच आपण अगदी आसन देखील काळ्या रंगाचे वापरू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ.